आज आपण करतोय कोबी मटारची भाजी. ही भाजी आपण नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी करतोय किंवा मुलांसाठी. तर तेल घेतलं भांड्यात जाड बुडाच्या, त्यात आधी मोहरी घातली, मग हिंग घातलं, मग हळद घातलं. तुम्ही बघितलं का, कढीपत्त्याची पानं मी एका ग्लासमध्ये ठेवली आहेत आणि तो ग्लास मी फ्रीजमध्ये ठेवते, तर तो ताजा राहतो, म्हणजे पानं ताजी राहत आहेत. मग त्यात थोडी अंदाजाने मटार घातली आणि थोडंसं परतू दिलं त्याला. पाहिजे तर झाकण ठेवून पण एक वाफ घेऊ द्यायची. इकडे कोबी नॉर्मल उभा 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 जितका जमेल तेवढा पातळ चिरून घेतला आहे आणि तो असाच त्या मटारवरती टाकला. आता गंमत खरी इथे सुरू होते की कोबी जळला तर नाही पाहिजे, शिजला पण पाहिजे, पण पाणी जास्त नाही घातलं पाहिजे की ज्याच्याने तो पानचट होईल. ह्याच्यासाठी आपण आधणाचं पाणी ठेवतो, म्हणजे एक थाळा घेऊन त्याच्यात पाणी घालून ठेवतो आणि गॅस मिडियम ठेवायचा. मीडियम गॅस असला तर कोबीचं अंगचं पाणी सुटत राहतं, मीठ घालायचं नाही आणि हलकंसं एखाद दुसरा चमचा पाणी वरचं आधणाचं घालायचं आणि मीडियम गॅसवरती त्याला परत परत शिजवत ठेवायचं. मधनं मधनं झाकण काढायचं, परत शिजवायचं, परत झाकण ठेवायचं, असं बराच वेळ करायचं जोपर्यंत संपूर्ण कोबी शिजत नाही. आणि यामध्ये मटार बरोबर बटाटा पण घालू शकतो. बटाटा थोडासा घातला उभ्या चकत्या बारीक बारीक करून, म्हणजे काचऱ्या, तर मग आपल्याला ते शिजलंय की नाही ते पण कळतं. पण एखादा कोबी नवीन वाफेवरनं जर कळत नसेल की शिजलाय पदार्थ, तर तो खाऊन बघायचा. मग पूर्ण कोबी शिजला की मग त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण गूळ घालतोय. गूळ घातला की जनरली पदार्थ खराब होत नाही लवकर असं म्हणतात, म्हणून पूर्वीच्या काळी गूळ घालायचे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. पदार्थ शिजल्यावरती घालायचं, नाहीतर मग जास्त होतं मीठ. आणि मग बारीक चिरलेली कोथिंबीर, खवलेला नारळ जे हवं ते घालायचं. असेच भाज्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि भाज्या फूड असं बघा, तिथे तुम्हाला वेगवेगळे खायचे पदार्थ मिळतील. धन्यवाद.